लोकसत्तातर्फे त्यांचं खूप खूप स्वागत. माननीय संपादक गिरीश कुबेर सरांना विनंती करतो, आपण पुस्तक भेट सुद्धा माननीय मंत्री महोदयांना देणार आहोत. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून.
सगळ्यांना नमस्कार. या ठिकाणी उपस्थित मान्य संपादक गिरीश कुबेरजी, सन्माननीय निलेशजी आणि सर्वच सहकारी, loksatta या महत्वाच्या असलेल्या लोकप्रिय दैनिकाने लिट फेस्ट नावाची जी काही संकल्पना सुरुवातीला मांडली ती आता हळूहळू उलगडत सामान्य माणसासमोर आणि महाराष्ट्रासमोर येत चाललेली आहे. आपला समृद्ध महाराष्ट्र, त्याची असलेली मोठी परंपरा, साहित्य संस्कृती, कला संस्कृती आणि बरोबर असलेल्या विविध लोकवाद्य लोकसाहित्यांपासून सगळ्या विषयांमध्ये आपल्या महाराष्ट्रातील समृद्ध वारसा पुढच्या पिढीपर्यंत न्यायचा असेल तर तो जतनही करावा लागेल, तो नव्या स्वरूपात मांडावा सुद्धा लागेल. आणि ते मांडण्याची हातोटी आणि मांडण्याची क्षमता असलेल्या दैनिकांमध्ये loksatta आहेच. आणि गिरीश कुबेरजी यांचं मी विशेष अभिनंदन करीन. याचं कारण या सगळ्या अंगाने सुद्धा अग्रलेख लिहिणारा संपादक आपण आहातच, पण त्याबरोबर आपल्या महाराष्ट्रातील सामान्य नागरिकांना त्यांच्या समोर जो महाराष्ट्र आपला आहे, आपली कला, संस्कृती, साहित्य ही नव्या स्वरूपात मांडणं आवश्यक आहे. आणि खऱ्या अर्थाने मांडणी करताना सुद्धा ज्याला आपण मराठीच्या भाषेत रिस्क म्हणतो, धोका आहे, तो धोका यश मिळण्यासाठीच्या परिमाणांमधला आहे, पण तरीही तो धोका पत्करून आणि एका अर्थाने त्यासाठी पूर्ण वेळ, पूर्ण व्यवस्था आणि सगळ्या गोष्टींची जमवाजमव करणं हे खूप कठीण काम आहे. 7 दिवसात 54च्या वर विविध असे उपक्रम, आयाम आणि त्या सगळ्याला एकत्रित बांधून एक लिट फेस्ट करणं, मुंबईत अशा पद्धतीच्या लिट फेस्ट करण्याची सुरुवात खरं तर लोकसत्ताने केलेली आहे. मी लोकसत्ताचं अभिनंदन करतो आणि या लिट फेस्टमध्ये निलेश तुमचं विशेष अभिनंदन करेन की या ठिकाणी असलेल्या रेषा सुद्धा न थांबता बोलतात, रंग सुद्धा त्याला अपेक्षित असण्यापेक्षा जास्त समोरच्याला कळायला, समजायला लावतात. या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी मांडल्या आणि एका महाराष्ट्राच्या आपल्या समृद्ध परंपरेला पुढे नेण्याचा प्रयत्न आपण सगळे करतो आहोत. म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीने, माझ्या स्वतःच्या वतीने, सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या वतीने मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.